राष्ट्रवादी Congress कडून आता नवा डाव आखला जातोय. शरद पवारांच्या पक्षाच्या आठ खासदारांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून संपर्क साधला जात असल्याची माहिती आहे. एका महिला नेत्यावर राष्ट्रवादीने ही जबाबदारी टाकल्याची सूत्रांकडून माहिती मिळते आहे. बघूया.
Ajit Pawar विरुद्ध Sharad Pawar लढाईच्या नव्या अंकाला सुरुवात झाली आहे. पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवारांना देण्यात आलं. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दारुण पराभव झाला. मात्र शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीनं लोकसभेत घवघवीत यश मिळवलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी त्या पराभवाचा वचपा काढत दणदणीत यश मिळवलं. आता दिल्लीच्या राजकारणात Ajit Pawar शरद पवारांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याची सूत्रांची माहिती आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या आठ खासदारांना अजित पवारांच्या पक्षाकडनं संपर्क करण्यात आल्याची माहिती आहे. शरद पवारांना धक्का देण्याच्या या मिशनची जबाबदारी एका महिला नेत्याच्या खांद्यावर टाकण्यात आली आहे. अजित पवारांनी दिल्ली दौरा त्याच चाचपणीसाठी केल्याची देखील माहिती समोर येते.
राष्ट्रवादी Congress कडून Sharad Pawar पक्षाच्या खासदारांना संपर्क साधण्यात येत आहे. या कामगिरीची जबाबदारी एका महिला नेतेवर सोपवण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या यशानंतर राष्ट्रवादीने पवारांना अजून एक धक्का देण्याची तयारी केली आहे अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळं पवारांच्या खासदारांना गळाला लावण्यात दादांना यश मिळणार का हे पाहावं लागणार आहे.
राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बहुतांश आमदार पदाधिकारी अजित पवारांच्या सोबत गेले. त्यानंतर राष्ट्रवादी कुणाची या न्यायालयीन लढाईत राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळालं. विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीवर मात करून अजित पवारांनी मोठं यश मिळवलं. आता शरद पवारांच्या खासदारांवर अजित पवारांच्या पक्षाचा डोळा आहे. त्यामुळे या राजकारणात राष्ट्रवादीला यश येणार का हे पाहावं लागणार आहे. उर्वशी खोना, झी चोवीस तास, दिल्ली.
Zee चोवीस तास.